नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा मोठा निर्णय, अर्ज भरणाऱ्या अकरा संस्थांचे अधिकार रद्द. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. सरकारी योजना मीच आणली याचं श्रेय लाटण्याचा तिघांचाही आटापिटा सुरू असल्याची टीका जयंत पाटलांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीवरून कॅबिनेटमध्ये अजित पवार गट आणि शिंदे गटामध्ये खडाजंगी झाली आहे. लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशात सरकारप्रमाणे महाराष्ट्र सरकारने देखील लाडकी बहीण योजना लागू केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. राज्यातील लाखो महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेबाबतचे सर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अकरा संस्थांचे अधिकार रद्द करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंत योजनेचे अर्ज नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविका समूह संघटन C R P F, N U L M, M S R L M व M A V I M मदत कक्ष प्रमुख C C double M city mission manager आशा सेविका, सेतू केंद्र, अंगणवाडी प्र प्रक्षेपिक प्रवेक्षिका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्र यांना होते. मात्र आता या अकरा प्राधिकृत संस्थां संस्थाकडचे अर्ज भरून घेण्याचे अधिकार रद्द करण्याचा निर्णय गुरुवारी झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत घेण्यात आला आहे. यापुढे केवळ अंगणवाडी सेविकामार्फत लाडकी बहीण योजनेसाठी आलेलेच अर्ज स्वीकारले जातील असा निर्णय घेण्यात आला आहे. एक सप्टेंबर नंतर अंगणवाडी सेविकामार्फत भरले जाणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार. महिला व बालविकास विभागाकडून या संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. ऑनलाईन ॲपद्वारे देखील अर्ज स्वीकारले जाणार नाहीत असे देखील या जी आरमध्ये नमूद करण्यात आले आहे. ज्या महिलांना या योजनेचा अर्ज भरायचा आहे त्यांनी अंगणवाडी सेविकाकडे जाऊनच अर्ज भरावा लागणार आहेत, तेव्हा त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे असे देखील जी आर स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. सध्या महाराष्ट्रातील ऐंशी ते नव्वद टक्के महिलांना अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे आता उर्वरित अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकावर ताण पडणार आहे पडणार नाही. तसेच काहींना एकापेक्षा जास्त फॉर्म भरून घेतल्याने हा घोटाळा लक्षात लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात आलं आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अधिवेशनात केली होती. दरवर्षी योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटीचा निधी उपलब्ध केला जाणार आहे. एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. ज्यांच्या कुटुंबाचं एकत्र एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.